तर नमस्कार मित्रांनो, आपण आलात आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर जय श्रीराम बोलून आपला व्हिडिओ आपण चालू करूया. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे काकडी काढण्याचा. तर आपण दूर जाऊन आपण काकडी काढणार आहोत. गणपतीत काकडी काढायला न भेटल्यामुळे आज आपण हा व्हिडिओ बनवत आहे. प्रत्येक गावागावात काकडी चोरून खायची जी मजा आहे ती विकत घेऊन खायला येत नाही, म्हणून आज आपण रात्री बारा वाजून गेले आहेत. तर आपण चाललो आहेत एका सुमसाम रस्त्यावरून. तर आता मी तुम्हाला एकच सांगेन की या आता व्हिडिओचा तुम्ही आनंद घ्या. काकले जरा बॅटरी दे माझ्याकडे.
चौथी कोण माझ्या बापून बघतो ना.
अरे मी बघतो किती
तो नको बोलतो का लय जात आता.
जाते.
घराक मी आणतोय काढून.
थांब थांब थांब.
हट. हो जाऊ तू माका जेव्हा घेत बहीण व्हिडिओ करून घेतलं.
इबो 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 कसली किती येते बघ. तुझं चल
तुका काय सांगलं तू व्हिडिओ करतो माका तुझं पाया खाली होईना.
किती येते बघ कसली पाक.
हम्म.
रात्री खेळ चाले.
हा वराठी नाही ना.
Do you know? ए वामन माझ्याकडे थांब. मापत कोणची बाग. चल पुढे.
ओंकार व्हिडिओ करू जा हा.
हम्म. होय.
होय.
हम्म दिसला.
हं? कालचा बघलं.
हा हे बघ एकाच जागेवर तो. हे नाही रात्रीचे तवशी चोर.
हम्म.
हा बघ एका तवसा म्हणतात.
काढ ना बघले मी. ताबया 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 तो तुम्हाला मग ताबया होता बघ म्हणजे बॅटरी काय
एका तवसा खया तुकाच भरायचा खड्या. अरे हा पुढ्यातच हा पहिला व्हिडिओ तो दिसता पण माका नाही दिसत.
मी काय बघू
टेन टेन.
फ्लॅट होती चौथी चौथी काढतो मी.
हम्म ओके तुझा
हम्म.
ते शैल्याक घ्या होता एक मोठा शैल्याक.
ओंकार खावता कोवळी काढा. काय रे
त्याच्याकडे माझ्या म्हाळ असा तेका नको काय
माती गो
ताबो ते आहे की
हा फिरा गेलो वरती कापा गेलो
ते काय चार फुदे मारलेले ऐका गेले काय.
फिरा गेलो रे.
ए ठेव फोन.
कोणते
ए काकला फिरा गेला तर फोन ठेव.
ओमकार रांड्याच्या टका जागो गेले तुझ्या.
माझा आवाज ऐकान तो जागो झालो काय.
हम्म
ते काय माहित ओमकार फिराक येणार नाही असं चमडी बरा देतलो. हो बघा चोर तवशी चोर इकडे दाखव उकडी.
चाललं किती ना खोलीत ना.
ते सचिनाक एक मोठा बघा थंय कधी मासे बघलेलो ना हिरियासारखे. हा काकले आणि एक काढ म्हणजे खातीत तरी ते.
मोठा कसा रे चांगला
अरे उद्या चालता म्हाळा कसं काय करत पोरांका आता होईल
हे बघा काय तो के माई जो गुस्सा बघा कसो काकलो रांडेचो ना चोरोच ह्या बघ काय ह्या
काढू नको का.
अरे उद्या खोई आहे
आज भर नाही. चल काकले या मोठा जर माझ जरा बारक्या खाऊक दे.
खा माझ्या
देवा महाराजा रामेश्वरा मी खातोय मगा पचवून दे.
खा खा बिंदा खा काय होता ना आणि आता
हे आम्ही आपली मजा म्हणा नेलो. कोणचा आहे पडला रे
आमच्या आमच्या शेतात नाही
तुका नाही माहिती?
काय वाटतं
तळीवाडीचा आता माका माहिती कसला राहता बघ तवसा. ह्या काकल्या घेतो काय
जास्त किती आहे रे खाऊ काम करता आमका खाऊ.
ह्या
ओमकार ओमकार ह्या बरे अरे बघ
काकले ह्या बरा होता काय? हा काय अरे पण नको काळा काय काय लाग
अरे माई ना ते दुख.
माहित आहे आपलं आता सध्या आपण श्रीमंत भाऊ. हा आपलीच बाग श्रीमंत असताना असा घाणेरडा काय खायचा नाही.
हम्म. आपल्या बापाच्याच राज्य आहे बारकी दे रे ओमकार.
त्याच्या काकड्या जून काढलं रांडेचं तो.
अतिराक उद्या खोय रांडेचा भाळा.
नाही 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 ते काय
अरे जून बहिणीला फटके घर आम्ही काढलो नाही जून का.
हम्म. आता मोठा साहेब काढूया, ते भाळा खोई ना.
बारकी मेल्या बरी सहज खायचा निकला का मस्त. हे बघा आमच्या पप्पांनी परडं घातलेलं आहे.
ह्या कोण का?
दाखव रे परड्यात किती सोनं होतं.
हम्म. माझ्या पप्पाने गणपती आणला.
माझ्या पप्पांनी गणपती आणला.
चला रे पुरे. काय रे निकले पुरे होते का हे सचिना कुठे गावली?
तुम्ही या घरात नाही या.
तर मित्रांनो या अरण्यात आम्ही तवशी चोरायला आलो आहे.
हम्म.
तर काका पर आपण काय बोलू शकता?
काय नाही, हे अशी कसं माहिती आहे, विकत खाली तवशी असतात, काकडी म्हणतात त्याला, तर आम्ही तवशी म्हणतो मालवणी भाषेत.
हा ओके.
ती कशी सुंदर असतात चोरून खाल्लेली, आणि विकत खाल्ले त्याला व्हॅल्यू किंमत म्हणजे किंमत कमी असते, शून्य असते.
हा हा शून्य शून्य असे.
आम्ही विकत आणू शकतो असं काय.
आणि मालवणीत बोलाक झाली केली काय ती म्हण, मग काय म्हणतलं?
हा हा मालवणचा विषय.
हा
अरे चोरून खावची मजा आलं, विकत खावची मजा आलं. घेतलं का आम्ही ह्याच करतो. तवशीचाच आमचं असा वर्षाने एकदा सीझन येता. आता ह्या सीझन आम्ही जा करतो, ह्या कमी करतो.
हा
याचं कारण आम्ही ह्यो आमचो खेळ जास्त असता गणपती बाप्पा. तेव्हा गणपती बाप्पा येतोच, आरती गातो, वंदना गातो, तेव्हा लोकांची तवशी चोरतो.
हा गणपती.
गणपती पुढे ठेवलेले हे जागा असतात तरी लोकांनी कोणी आणून ठेवले ती पण आम्ही चोरून खातो. ती एक मजा असतात. ती एक तो चोर नाही कोण याच्यात चोरून खातो.
आता आता मी
चोर ह्यो फक्त शब्द आमचो मालवणी शब्द.
आता थांबा थांबा ऐका, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
हा हा
ही जी तुमच्या पप्पांनी बाग घातली आहे तवशाची, ती तुम्हाला कशी वाटली?
हा ओके, एक नंबर सुंदर आहे, अ सुंदर आहे.
सुंदर आहे.
हा आणि त्याच्यात कसा तावशी खूप होत असं काय विषय नाही.
हा हा हा
ऐकलात, ही पोराची एक मजा. पोरा आज आम्ही जे चौघजण इलो ते चौघांची एवढी परिस्थिती आहे की आम्ही विकत घेऊन खाऊ शकतो, पण ह्याच्यात मजा कसली चोरून खाऊची.
पण हा
रात्री अपरात्री गाडी घेऊन येऊचा.
पण तुम्ही पाच किलोमीटर एवढ्या लांबून आलात तवशी खाण्यासाठी.
हा एवढा. हा ह्याची आम्ही जे जेवढ्या पाच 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 दहा किलोमीटर आम्ही गाडी घेऊन फिरण्यापेक्षा तेवढ्या पेट्रोलमध्ये आम्ही तवशी विकत खाऊ शकतो. पण ही जी मजा, ही मजा पुऱ्या महाराष्ट्रात नाही, कोकणातच आहे.
बरोबर आहे. हा
म्हणून आम्ही कोकणात जन्म घेऊ
हा म्हणून आम्ही मुंबईला जात नाही नोकरीसाठी.
जात नाही. हा कोकणात असो तर कारण ता चौकात चल बाबा, ह्या उताराक राकेच्या गाडी टाक.
आणि गाडी टाकलं मी एका हाताने चालवतोय नीट, एका हाता मी
तुझं तुझी ड्रायव्हिंग बाप आहे रे, तुझा नाद कोण करे
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
तर
मारल्यान.
मेन चोर होतो बघा मोबाईल हा तो मेन चोर.
हो मी मेन चोर, तुम्ही माझ्याने मेन चोर. याच्या हाती टाकलाय निकल्या तुझ्या तवशांवर जरा बॅटरी मार मेलोय
वीडियो बना रहे हो बड़ा हमारा गैंगस्टर है.
मार.
वो जो वो जो हमारा ब्लॉग बना रहा है वही बड़ा गैंगस्टर है हमारा.
हा आणि काय तुझा गाणा दुसरा माझ्या हे सिंधुदुर्गावर गाणं म्हण रे दुसरा चांगला.
जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका मालवण, जुनवरे गावात. ह्या जुनवरे गावच्या थिटाई देवीला करा नमस्कार.
आणले तर घराकडे घेऊन जातो आणि सर्व लोकांना काय ते आणलं असता इथं आणलं तर घराकडे घेऊन जा चल घराकडे.
खडे सचिन बघून होतो, सचिन मागे खांदलं, सचिन बाहेर पाठव.
सचिन आणले ना ते बघ कोणी.
ती ते का नाही होत त्यांना सांगायचा निघले. अरे तोंडात तुझ्या उलटा तिच्या.
तर आजची ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली ती कमेंट करून सांगा. तसेच जर आपल्याला मालवणी भाषा पण आवडत असेल तर मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you.